कहाणी ज्येष्ठा गौरीची. एक आपलं आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब असा ब्राह्मण राहत असे. एके दिवशी काय झालं? भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी गौरी आणल्या. रस्तोरस्ती बायका लागल्या. घंटा वाजू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलीने पाहिलं. मुलगी घरी आली. आईला सांगू लागली, आई आई, आपल्या घरी गौर आण. आई म्हणाली, बाळ, गौरी आणून काय करू? तिची पूजापत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही. तसं बाजारातली सामान आणावयास सांग. सामान आणलं म्हणजे गौरी आणीन. मुलगी तेथून उठली. बापाकडे आली. बाबा बाबा, बाजारात जा, घावणं घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौर आणेल. बापाने घरात चौकशी केली. मुलांचा नाद ऐकला. मनात अतिशय दुःखी झाला. सोन्यासारखी मुले आहेत, पण त्यांचा हट्ट पुरवत नाही. गरिबी गरिबीपुढं उपाय नाही. मागायला जावं तर मिळत नाही. त्यापेक्षा मरण बरं. असं म्हणून तो उठला. देवाचा धावा केला. तळ्याच्या पाळी गेला व जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला. इतक्यात संध्याकाळ झाली. जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली. कोण आहे म्हणून विचारलं. ब्राह्मणाने तिला आपली हकीकत सांगितली. म्हातारीने त्याचं समाधान केलं. बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या. ब्राह्मणाने म्हातारीला घरी आणलं. बायकोने दिवा लावला. चौकशी केली तर ह्या पाहुण्या बाई कोण आणल्या आहेत म्हणून विचारलं. नवऱ्याने आजी आणली आहे म्हणून सांगितलं. बायको घरात गेली. आंबिली करता कण्या पाहू लागली तर मडकं आणलं कण्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं. हिला मोठं नवल झालं. ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला मोठा आनंद झाला. पुढे पुष्कळ पेज केली. सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदाने झोपले. सकाळ झाली तशी म्हातारी ब्राह्मणास हाक मारली. मुला मुला उठ, मला न्हाऊ माखू घाल. घावणं घाटलं जेवायला कर. नाही म्हणू नको. रडे जाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला. घरात गेला. अगं ऐकलंस का? आजीबाईंना न्हाऊ माखू घाल असं सांगितलं. आपण उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली. सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं. ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोला सगळा स्वयंपाक केला. सर्वजण मुलाबाळांसुद्धा पोटभर जेवले. ब्राह्मणाला हाक मारली. उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी आजी, मी दूध कुठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नकोस. आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटे पुरव, तितक्या दावे बांध.
संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीचे नावं घेऊन हाक मार, म्हणजे त्या येतील. तुझा गोठा भरेल. मग त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाने तसं केलं. गाई म्हशींना हाक मारल्या. बकरांना वासरांना त्या धावत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाचं ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, मुला मुला उठ, आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, आजी तुमच्या कृपेने मला सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला पोस्त्या कशा करू? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको. माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौरी म्हणतात ती मीच. मला आता पोस्ती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं. यास काही उपाय सांगा. गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईन. ती साऱ्या घरभर टाक, हंडाभर टाक, मडक्यांवर टाक, पेटीत टाक, फडताळात टाक, गोट्यात टाक. असं केलं म्हणजे कधी कमी पडणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं. तिची पूजा केली. तेव्हा गौर प्रसन्न झाली. तिचं आपलं तिने आपलं व्रत सांगितलं. भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठा गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी गोडे घावणे करावे. तिसऱ्या दिवशी खीर गो पोळीचा नैवेद्य दाखवावा. सवाष्णींची ओटी भरावी, नेसायला द्यावे. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संतती संपत्ती मिळेल. ही साठा उत्तरांची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या द्वारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. जय महालक्ष्मी माता.